आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
न्यू इंग्लिश स्कूल आंबवली येथे दहावी व नववीच्या विद्यार्थ्यांनी लावला रानभाज्यांचा स्टॉल.
पंचकृषी.
इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज आंबोली या ठिकाणी रान पालेभाजी स्टॉल या लावण्यात आलेल्या आहे. इयत्ता नववीच्या आणि दहावीच्या मुलींनी या ठिकाणी रान पालेभाजीचा स्टॉल लावलेला आहे. त्यांच्याकडनंच आता आपण ही माहिती घेणार आहोत.
नमस्कार. ही सुरणाची भाजी आहे. हिच्यामुळे मूळ व्याध असे बहुतेक आजार बरे होतात. ही आहे टाकळ्याची भाजी. ही थोडी कडू लागते, पण हिचे गुणधर्मही खूप आहे. ही आहे अळूवडीची पाने. ही आहे पेवावडी. पेव्यामध्ये पेव्यामुळे डायबिटीज, शुगर यांसारख्या आजारांपासून मुक्तता होते. ही आहे शेवग्याची भाजी. शेवग्याची भाजी भाजीपासून खूप गुणधर्म आहे. ती कोणत्याही रोगाला नष्ट करण्यास खूप मदत करते. हा तेरा आहे.
तेरा म्हणजे कोकणातला प्रसिद्ध तेरा.
कोकणातला प्रसिद्ध तेरा.
Okay okay. हं, पुढे
ध्यान
जोरात बोल, इथं ऐका जाऊ.
ध्यान
हां.
पेवा,
पेवा, वडीची पानं,
वडीची पाने, शेवगा,
शेवगा,
पेवा,
पेव्याची भाजी, टाकळा,
टेकळा, टाकळा, दिंड्याची,
दिंड्याची भाजी,
चवेलीचा कॉफी,
चवेलीचा कोक, केळीचा कोक, हा, आळूवडेचे पानं,
आळूवडीची पाने, आळूवडीची पाने, तरली,
तरली, ही तरली आयुर्वेदिक आहे.
टाकळा,
हां.
रताळ्याची,
रताळ्याची पानं, हां, टाकळा,
टाकळा, तेरा,
तेरा, हां, नंतर कारली आहेत ना इथे,
कारली.
कारले.
स्कूल कमिटी आंबवली संचलित व न्यू इंग्लिश स्कूल आंबवली व Junior College of Arts and Commerce Ambavali या विद्यालयात आज नववी व दहावी या वर्गाने भाज्यांचा स्टॉल लावलेला आहे. तरी मी तुम्हाला या सदर भाज्यांची माहिती देत आहे. ही भाजी आहे सुरणाची. ही भाजी मूळ व्याध तसेच बहुतेक आजारांवरती उपयोगी आहे. ही टाकळ्याची ही भाजी थोडी कडू,
ही भाजी सुरणाची सांगितली का आपण?
हां, ही भाजी थोडी ही भाजी थोडी कडू लागते.
हां.
या भाजीचं नाव टाकळा आहे, पण ही प्रत्येक रोगावर औषधीकारी आहे. ही अळूवड्यांची पानं आहेत. ही आपण अळूवडी करायला वापरतो. ही पेव्याची भाजी आहे. तसेच हिचा वापर खूप प्रमाणात केला जातो, कारण ही मिळणं खूप खूप कठीण आहे. कारण ही प्रत्येक रोगावरती तसेच डायबिटीज, शुगर या रोगांवरती गुणकारी आहे. ही शेवग्याची भाजी आहे. ही खूप उपयोगी आहे, कारण प्रत्येक रोगावरती ही औषधी वनस्पती वापरली जाते. हा तेरा आहे. हा कोकणातला सगळ्यात प्रसिद्ध.